नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक 1, दिवसा झोपताना उजव्या कुशीवर आणि रात्री झोपताना डाव्या कुशीवर झोपल्याने शरीराला थकव्यामुळे होणारा त्रास कमी होतो. क्रमांक 2, ज्या महिलांना मासिक पाळी वेळेवर येत नाही त्यांनी पपई आणि लिंबूचे सेवन जास्त करावे. क्रमांक 3, जर शरीरावरील कुठेही जखमाचे डाग जात नसतील तर त्या जागी तुरटीने 2 मिनिटं मसाज करावा. असे सलग 15 दिवस केल्याने डाग निघून जातील. क्रमांक 4, तुमच्या चेहऱ्यावर वारंवार मुरम येत असतील तर एका भांड्यात 1 चमचा मीठ मिसळून चेहऱ्यावरील पिंपल्सवर लावा. हे सुकल्यानंतर चेहरा स्वच्छ धुवून घ्या. हा उपाय महिन्यातून 2 ते 3 वेळा केल्यास चेहऱ्यावरील सर्व मुरळ निघून जातील. क्रमांक 5, रात्री केळीचे सेवन अजिबात करू नये, याने खोकला होऊ शकतो. क्रमांक 6, किडनीचा आजार असल्यास अजिबात उभे राहून पाणी पिऊ नये. क्रमांक 7, ज्या महिलांना उष्णतेने लघवीच्या ठिकाणी खाज येत असल्यास त्या जागेवर खोबरेल तेल लावावे, याने तुम्हाला लगेच फरक जाणवेल. क्रमांक 8, रोज गुळाचे सेवन केल्याने त्वचेवर तेज येते आणि चेहऱ्यावरील पुरळ कमी होतात. क्रमांक 9, चेहऱ्यावर तेज आणण्यासाठी आणि स्किन टाईट होण्यासाठी रोज रात्री झोपताना चेहऱ्यावर ॲलोवेरा जेलने मालिश करावी. क्रमांक 10, एका कांद्याचा रस काढून केसांच्या मुळाशी अर्धा तास लावून ठेवा व नंतर केस धुवा, याने तुमची केस गळती थांबेल. क्रमांक 11, ज्या महिला सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वयंपाकघरात जातात आणि सगळ्यात आधी देवाचे नामस्मरण व सूर्यनमस्कार करतात त्यांच्या घरात नेहमी सुख, शांती आणि आनंद नांदतो. क्रमांक 12, घरामध्ये जिथे लाल किडे व झुरळे असतील तेथे बेकिंग सोडा आणि साखर पसरवून टाका. क्रमांक 13, गर्भवती महिलांनी शेंगदाण्याचे नियमितपणे सेवन करायला पाहिजे. गर्भ अवस्थेत बाळाच्या सर्वांगीण विकासासाठी शेंगदाणे खाणे फारच फायद्याचे ठरते.
क्रमांक 14. काहींना सकाळी उठल्याबरोबर लगेच शिंका येतात. असे होत असेल तर उठल्यावर कोमट पाणी प्या, याने शिंका येणे बंद होतात. क्रमांक 15. उष्णतेने चक्कर येणे, उलट्या होणे आणि मायग्रेनचा त्रास जाणवू लागल्यास अर्धा ग्लास दुधामध्ये डिंक आणि साखर मिसळून प्यावे. क्रमांक 16. कमी वयामध्येच चेहऱ्यावर सुरकुत्या यायला लागल्या असतील तर डाळिंबाच्या रसामध्ये दही मिसळून घ्यावे. चेहऱ्यावर सुरकुत्या येणार नाहीत. क्रमांक 17. पाय दुखत असतील तर कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून 15 मिनिटे पाण्यात पाय ठेवल्यास पायदुखी बरी होईल. क्रमांक 18. मधुमेह टाळण्यासाठी कारल्याचा रस प्यावा. असे केल्याने रक्तातील साखर कमी होते. क्रमांक 19. टोमॅटो सूपच्या सेवनाने वजन कमी होते. असे सूप डोळे आणि त्वचेसाठी फारच फायदेशीर ठरते. क्रमांक 20. ज्या महिला जेवल्यावर लगेचच झोपतात त्यांच्या पोटाची चरबी वाढू लागते. क्रमांक 21. ज्या महिलांना हाय बीपीची समस्या आहे त्यांनी बदामाचे सेवन करू नये. क्रमांक 22. पोटावर पालथे झोपल्याने माणूस लवकर म्हातारा होऊ लागतो. क्रमांक 23. ज्या महिलांना त्यांचे वजन कमी करायचे आहे आणि त्यांना व्यायाम करायला जराही वेळ भेटत नाही, अशा महिलांनी नियमितपणे ग्रीन टी, ब्लॅक टी व लेमन टी पिण्याची सवय लावावी. क्रमांक 24. जर तुमच्या घरात उंदरांचा वावर वाढला असेल तर पुदिना ठेचून घराच्या प्रत्येक दरवाजाच्या कोपऱ्यात ठेवा, याने घरामध्ये उंदीर येणार नाहीत. क्रमांक 25. ज्या स्त्रिया सकाळी रिकाम्या पोटी काकडीचे सेवन करतात त्या तुलनेने कमी आजारी पडतात. क्रमांक 26. एक ग्लास पाण्यामध्ये एक चिमटी खायचा सोडा टाकून पिल्याने पोटदुखी राहते. क्रमांक 27. कधीही कष्टाचे काम केल्यानंतर हिरव्या मिरचीचे सेवन करू नये. क्रमांक 28. केसांची लांबी झपाट्याने वाढण्यासाठी खोबरेल तेलात आवळा पावडर मिक्स करून केसांच्या मुळाशी मसाज केल्याने केसांची वाढ होते.
क्रमांक 29. ज्या महिला त्यांच्या पायात चांदीचे पैंजण किंवा पायघोळ घालतात त्यांचे पाय कधीही दुखत नाहीत. क्रमांक 30. जे लोक घाईघाईत जेवण करतात त्यांना भविष्यात हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो. याचबरोबर अशा लोकांना अन्नपचन लवकर होत नाही. क्रमांक 31. महिलांना गरोदरपणामध्ये पोटावर खाज येत असल्यास खोबरेल तेलात कापूर मिसळून पोटावर लावावे, याने पोटावर स्ट्रेच मार्क्स येत नाहीत. क्रमांक 32. जर तुम्हाला अचानक कधी थकवा जाणवू लागला तर एखादा गुळाचा खडा खावा, यामुळे लगेचच तुम्हाला एनर्जी मिळेल. क्रमांक 33. कफाच्या खोकल्यासाठी मधामध्ये अद्रकाचे 2 ते 3 थेंब मिसळून सकाळी उठल्यावर व रात्री झोपताना घ्यावा. क्रमांक 34. साखरेमध्ये सल्फर असते, जे फटाक्यामध्ये सुद्धा वापरले जाते. शरीरामध्ये एकदा प्रवेश केल्यावर ते कधीच बाहेर पडू शकत नाही. साखर खाल्ल्याने पित्तसुद्धा वाढते, म्हणून आहारात साखरेचे प्रमाण कमीत कमी ठेवा. क्रमांक 35. रोज रात्री न चुकता नाभीत बदामाचे तेल घातल्यास महिलांच्या चेहऱ्याचे व केसाचे आरोग्य सुधारते. क्रमांक 36. रात्री शांत झोप लागण्यासाठी कोमट दुधात हळद टाकून घ्यावे. क्रमांक 37. जास्त चहा पिल्याने त्यांचा दातावर खूप वाईट परिणाम होतो. क्रमांक 38. प्रसूतीनंतर ज्या महिलेला दूध कमी येत असेल त्यांनी मेथीच्या भाजीमध्ये ओवा आणि जिरे घालून सकाळी व रात्री तीच भाजी खावी. क्रमांक 39. गाजराच्या रसामध्ये मध आणि मीठ टाकून घेतल्याने दृष्टी सुधारते. क्रमांक 40. कधीही शिंक आल्यावर डोके खाली झुकवा, म्हणजे तुमची दृष्टी सुधारेल आणि अधिक तीक्ष्ण होईल. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी Rupalipakkala या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.